नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लोकांना शेतजमीन खरेदी विक्री करताना बरेच सारे प्रॉब्लेम येतात किंवा अडचणी येतात. तर या अडचणींवर आमचे भरतभाऊ फुलपगारे हे आपल्याला उपाय सांगणार आहेत. आता आपण त्यांना काही प्रश्न विचारू. शेतजमीन खरेदी विक्री करताना कोणकोणते कागदपत्र लागतात? सर्वात अगोदरचा हा प्रश्न असतो आपल्या शेतकऱ्यांचा. तर भरतमामा, आपण सांगू शकतात?
तर असा विषय आहे की शेतजमीन खरेदी विक्री करत असताना संबंधित शेतीचा सातबारा, गाव नमुना 8 आणि फेरफार असल्यास फार उत्तम, हे कागदपत्र लागतात. आणि जो घेणार व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा सातबारा असणे आवश्यक आहे, कारण आपल्याला कोणत्याही व्यक्ती शेतजमीन खरेदी विक्री करत असताना तो शेतकरी असणे गरजेचे आहे. तसेच जो व्यक्ती शेती विक्री करत आहे त्या व्यक्तीकडे इतर ठिकाणी शेतजमीन असणे आवश्यक आहे, कारण शासनाच्या नियमानुसार आपल्याला शेती विक्री करताना त्या शेतकऱ्याला भूमिहीन करता येत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीकडे इतर गटामध्ये किंवा इतर ठिकाणी शेती असणे आवश्यक आहे.
तर याच्यानंतरचा एक प्रश्न असा आहे की समजा मी भूमिहीन आहे, मला नवीन शेती घ्यायची आहे, तर मी शेतजमीन घेऊ शकतो का?
तसं जर पाहिल्यास अजित, शासकीय नियम असं सांगतो की शेती घेणारा व्यक्ती हा शेतकरी असलाच पाहिजे. म्हणजे ज्या व्यक्तीकडे शेती आहे तोच व्यक्ती इतर ठिकाणी शेती घेऊ शकतो. असे नसल्यास, त्या व्यक्तीकडे शेतजमीन नसल्यास त्याला संबंधित तहसील कार्यालयामधून शेतकरी अथवा शेतमजूर असल्याचे प्रमाणपत्र काढावे लागते, तोच व्यक्ती शेती घेऊ शकतो. अदरवाईज आपल्याला शेती घेता येत नाही.
समजा आता माझा मुलगा अपाक आहे, म्हणजे की तो 18 वर्षापेक्षा नाबालिक आहे, तर त्याच्या नावावर मी माझ्या वडिलांनी जमीन केलेली आहे, तर ती जमीन मला विकता येते का?
अतिशय चांगला प्रश्न केला आहे अजित तू मला, कारण बऱ्याचशा लोकांना अज्ञान पालन करते ही शेतजमीन विक्री संदर्भात बरेचसे प्रश्न निर्माण होत असतात. त्यांना अशा परिस्थितीमध्ये त्यांना शेती विकणे खूप गरजेचे असते, कारण काही काही अडचणीच्या समस्या निर्माण होतात. अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा लोकांना या समस्येला तोंड द्यावं लागते. तर जर का एखाद्या शेतजमिनीमध्ये अज्ञान मुलगा किंवा मुलगी असले आणि त्याचे वडील जर पालन करते असल्यास, आई वडील असल्यास, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दिवाणी कोर्टामधून ती शेतजमीन विकण्याकरिता दिवाणी कोर्टाची आपल्याला रीतसर परवानगी घ्यावी लागते. त्याशिवाय आपल्याला ती शेतजमीन कोणत्याही परिस्थितीत विक्री करता येत नाही.
भरतमामा, खूप चांगले उत्तर दिले. अजून एक आमच्या बऱ्याच शेतकरी मित्रांना हा प्रश्न पडतो की समजा माझी जमीन जळगाव जिल्ह्यात आहे किंवा जळगावमध्ये मुक्ताईनगर तालुक्यात माझी जमीन आहे आणि मला ती इथं मलकापूरमध्ये विक्री करायची, आम्ही घेणार देणार मलकापूर तालुक्यातले आहेत, तर आम्हाला इथं खरेदी विक्री करता येऊ शकते का?
आताच म्हणजे शेवटच्या 6 महिन्यामध्ये शासनाने एक GR काढलेला आहे की आपण जर आपली शेती एका तालुक्यात आहे आणि जर आपल्याला दुसऱ्या तालुक्यामधल्या रजिस्टर ऑफिसला तेव्हा त्या संबंधित तालुक्यात आपल्याला खरेदी विक्री करण्यासाठी जाण्यास अडचण होत आहे किंवा वयोवृद्ध आई वडील आहेत त्यांना आपण तिथपर्यंत नेऊ शकत नाही, तर आपल्या गावाशेजारी तालुक्यामधल्या एखाद्या रजिस्टर ऑफिसला आपण ती खरेदी विक्री करू शकतो. हा आता शासनाने नवीन नियम काढलेला आहे. म्हणजे आपण एकंदरीत जिल्ह्याच्या बाहेर शेतजमीन खरेदी विक्री करू शकत नाही, परंतु जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये जर असले तुम्ही, समजा उदाहरणार्थ आपण मलकापूर तालुक्यात राहतो, आपली शेती मोताळा तालुक्यात आपल्याला शेती घ्यावायची आहे, परंतु त्याची खरेदी विक्री जर आपल्याला मलकापूरच्या रजिस्टर ऑफिसला करता आली तर फारच चांगलं असते. म्हणजे आपण एकंदरीत मोताळा तालुक्यातली किंवा नांदुरा तालुक्यातली शेतजमीन ही मलकापूर तालुक्याच्या रजिस्टर ऑफिसला जाऊन त्याची खरेदी विक्री व्यवहार करू शकतो.
आता सगळ्या अगोदर सर्वात महत्वाचा प्रश्न की बऱ्याच ठिकाणी शेतजमीन खरेदी विक्री करताना खर्च खूप सांगतात. आता कालच मला एक सातारा जिल्ह्यातून फोन आला होता. तिथं खर्च त्यांना खूप खर्च सांगितला होता. तर त्यांनी मला तोच विचारला की दादा, इथं आमच्याकडे एवढा खर्च आहे, तुमच्याकडे खर्च किती होतो? तर मी त्यांना जो खर्च सांगितला तो खूप कमी असतो. तर एकदा आमच्या शेतकरी मित्रांना आपण सांगू शकतात की किती खर्च लागतो आणि तो प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगवेगळा असतो की पूर्ण महाराष्ट्रासाठी एकच खर्च असतो?
नाही, जसं आपल्याला जो खरेदी खर्च होतो तो शासनाचा रेडी रेकनर बुक असते, त्यानुसारच रजिस्ट्रार आपल्याला तो खरेदी खर्च काढून देत असतो. तर त्या संदर्भात असा विषय आहे की जर आपली शेतजमीन ही ग्रामीण भागामध्ये आहे तर आपल्याला ती शेतजमीन खरेदी विक्री करताना 5% स्टॅम्प ड्युटी प्लस 1% रजिस्ट्रेशन फी आणि ती शेतजमीन जर शहरी भागात असली तर त्याला 6% स्टॅम्प ड्युटी आणि 1% रजिस्ट्रेशन फी असा आपल्याला तिथं चालन भरावा लागतो. हाच नियम सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये लागू आहे. म्हणजे जर का तुमची शेतजमीन घेणं असलं तर तुम्हाला एकूण व्हॅल्युएशनच्या 5% स्टॅम्प ड्युटी प्लस 1% रजिस्ट्रेशन फी ही ग्रामीण भागाकरता आणि शहरी भागात जर शेतजमीन असली तर ते त्याच्याकरता 6% स्टॅम्प ड्युटी आणि 1% रजिस्ट्रेशन फी असं 7% आपल्याला शासकीय चालन भरावं लागते.
मग हे जे व्हॅल्युएशन, आपण व्हॅल्युएशन नुसार हे टक्के जे ठरवलेत, हे कोण ठरवून देतं आपल्याला?
हे आपल्याला संबंधित कार्यालयात रजिस्ट्रार ऑफिसर हे आपल्याला व्हॅल्युएशन काढून देतात, त्यानुसार आपल्याला तशी स्टॅम्प ड्युटी भरावं लागते.
म्हणजे की पहा मित्रांनो, आपल्याला जे बाहेर जिल्ह्यात खूपच खर्च लागतो तो एवढा खर्च लागत नसतो. तर सर्व शेतकऱ्यांनी, शेतकरी खरेदी विक्री करताना या पद्धतीचा अवलंब करावा व आपला खर्च कमीत कमी करून घ्यावा. धन्यवाद मित्रांनो. आणि काही अडचण आल्यास आमच्याशी संपर्क साधावा. मी नंबर टाकतो आणि आमचे भरत भाऊ फुलपगारे यांचाही नंबर आपल्याला टाकतो. तर सर्वांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.